इकडे आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. शिंदेंचं काळं मन असल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. तसंच ज्या व्यक्तीनं सर्व काही केलं त्याला कठीण काळात साथ सोडून जाणं असे घाणेरडे प्रकार याआधी कधीही पाहिले नसल्याचं म्हणत आदित्य ठाकरेंनी शिंदेंवर घणाघात केलाय. दरम्यान कुत्रं जरी मेलं तरी सुद्धा विरोधक माझा राजीनामा मागतील या फडणवीसांच्या वक्तव्यावरून सुद्धा आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. अशी वक्तव्य करताना फडणवीसांना लाज वाटायला हवी असं आक्रमकपणे आदित्य ठाकरे म्हणाले.
एवढं निर्लज्जपणा, कधी एवढं काळं मन आणि छोटं मन आम्ही आयुष्यात पाहिलं नव्हतं. ज्या व्यक्तीने तुम्हाला घडवलं, बनवलं, सगळं काही दिलं, त्याच्या पाठीत खंजीर खुपसून त्याच्या कठीण काळात निघून जाणं स्वतःच्या खुर्चीच्या लालसेपोळी किंवा स्वतःसाठी काहीतरी पाहिजे, स्वतःला जेलमधून जाण्याचं वाचवायचं म्हणून, हे एवढं प्रकार कधी घाणेरडे गलिच्छ आम्ही बघितले नव्हते. आणि आता अकार्यक्षमपणा त्यांचा लोकांसमोर आलाय. परवाकडे जी अभिषेक घोसाळकरची जी हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, आपण पाहिलं असेल फेसबुक लाईव्हवर झाली आणि हे चित्र कधी महाराष्ट्रात असं नव्हतं. बरं, ही हत्या खरोखर त्याच व्यक्तीने केली का, ह्याच्यावर देखील आता आम्ही प्रश्न विचारायला सुरू केलेत, कारण एकाच बाजूचा आपल्याला व्हिडिओ दिसतोय, ह्याच्या मागे काही राजकीय हेतू होता का, अजून हे सगळं तपास होणं गरजेचं आहे. एखादी व्यक्ती गेल्यानंतर जे गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट होतं, लाज वाटली पाहिजे त्यांना खरं की असं स्टेटमेंट ते करतात. माणूस म्हणून तरी विचार करा, राजकीय.